आसू तालुका फलटण येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने बांधकाम कामगार महिला आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते विशालसिंह माने पाटील यांनी नुकतेच आयोजित केले होते. यामध्ये आरोग्य तपासणी करण्यात आली. याबरोबरच बांधकाम कामगार महिलांना दोन लाखापर्यंत विमा असलेले हेल्थ कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट जीवन पवार, माजी उपसरपंच धनंजय बोडरे, नाताजी गोपणे, सचिन नामदास तसेच आरोग्य विभागाचे कर्मचारी, याबरोबरच महिला बांधकाम कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी युवा नेते विशालसिंह माने पाटील काय म्हणाले पाहूया.
आज आसू या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या आरोग्य तपासणीचा कॅम्प या ठिकाणी गेले दोन दिवस, काल आणि आज चालू आहे. पाठीमागील एक दोन महिन्यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जवळजवळ लाभार्थ्यांनी चारशे पंचावन्न लाभार्थ्यांनी या बांधकाम कामगार योजनेचा या ठिकाणी कार्ड काढले. त्या कार्डचा शासकीय योजनेचा मिळणारा लाभ आणि त्याविषयी आरोग्य विषयाची अ, मिळणारा लाभ या ठिकाणी आरोग्य विषयाचं आज या ठिकाणी कॅम्प चालू आहे. त्यामध्ये आत्ता कमीत कमी दोनशे ते अडीचशे अ, लोकांची आरोग्य तपासणी झाली. त्यामध्ये ब्लड टेस्ट केलं जातंय. ब्लड टेस्टमध्ये ज्या इतर तपासण्या सोळा तपासण्या आहेत, ह्या सोळा तपासण्या अ, लाभार्थी आणि लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सर्व लोकांच्या केल्या जातात आणि त्याचा फायदा त्या लाभार्थींना मिळतो. त्यामध्ये फुफ्फुसाची तपासणी असेल, डोळ्याची तपासणी असेल, रक्त बीपी शुगरची तपासणी असेल, वजन उंची असेल, हे सगळं त्यामध्ये दिलं जातं. आणि त्याचबरोबर दोन लाखाचा अ, विमा त्यांना या ठिकाणी दोन लाखाची दवाखान्याची मदत या गरीब लोकांना शासनाच्या मार्फत मिळते आणि तो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी अ, गेले आम्ही सर्व कार्यकर्ते दोन दिवस झाले राबवतोय. आणि यामध्ये आम्हाला वेळोवेळी सहकार्य आरोग्य विभागाचा असेल, माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा असेल, आमदार सचिन पाटलांचा असेल, यांचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला यामध्ये होते आणि गावातील लोकांना या योजनेचा फायदा पोहोचवण्यापर्यंत, त्यांना योजना पोहोचवण्यापर्यंत हे काम होतंय. तरी या कामामुळं गोरगरीब जनतेला अ, पुढील अ, का पुढच्या काही दिवसात अजून ह्याच योजनेचं मोठ्या प्रमाणात आम्ही हे करणार आहे. जे ह्याच्यापासून वंचित राहिले असतील त्यांच्यासाठी अजून परत कॅम्प घेऊन आपण तो कॅम्प पण ज्या वंचित लोकांसाठी तो घेऊन त्यांना पण यामध्ये सहभागी करून घेणार आहे, जेणेकरून शासकीय योजनेचा कुठलाही गरीब व्यक्ती, कुठलीही गरीब स्त्री, जो मजूर वर्ग असेल किंवा बांधकाम कामगारमध्ये काम करत असेल, त्या सर्वांना या ठिकाणी एकत्रित आणून या ठिकाणी जे शासनाचा लाभ आहे आम्ही पूर्णपणे त्यांना देणार, घरपोच जाऊन देणार, सगळ्या गोष्टी त्यांना या ठिकाणी मिळतील.
पुढं यातून पुढं अजून जे काम एक करणार आहे ते अजून त्याच पद्धतीनं त्याच जोमाने अजून जे जे म- राहिले असतील. आता हे गावची लोकसंख्या बघितली तर दहा बारा हजार लोकसंख्येचं गाव आहे. यामध्ये आता आम्ही आमच्या माहितीप्रमाणे पाचशे ते सहाशे लोकांचे आम्ही अ, इथं बांधकाम कामगारांचे कार्ड काढलेत आणि ते कार्डमध्ये त्यांना मिळणारा फायदा, उद्या त्यांचे भांडे असतील, इतर काही वस्तू असतील, त्याचा जर फायदा बघितला तर कमीत कमी एका कामगाराला शासनातर्फे तीन ते चार लाख रुपयाचा फायदा होतोय. त्यांची शिष्यवृत्ती असेल, शिष्यवृत्तीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना मिळणारे पैसे असतील त्याच्यासाठी आम्ही पुढे शिष्यवृत्ती मुलांना कशी मिळेल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे, जेणेकरून या गावातील कुठलेही वंचित गोरगरीब कुठलाही कामगार वंचित राहणार नाही यासाठी आम्ही ह्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मुलीचं लग्न असेल, त्याची प्रस्तुती असेल, द- त्या सर्वांसाठी शासकीय योजनेकडनं ती पैसे मिळणार आहेत. शा- शिक्षणासाठी मुलांच्या पैसे मिळतात, मुलीच्या लग्नासाठी पैसे मिळतात. कितीतरी ह्या योजनेचा शासन लाभ देतंय, म- कामगारांना ह्या गोष्टीचा लाभ मिळतोय की हाच लाभ आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे आणि इथून पुढे जास्तीत जास्त कसे कामगार या ठिकाणी याचा योजनेचा लाभ घेतील ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आम्हाला आरोग्य विभागाचं भरपूर सहकार्य या ठिकाणी लाभलंय. पाठीमागं सुद्धा आम्हाला जो कॅम्प चालू करायचा होता त्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या विभागाच्या भरपूर लोकांनी सहकार्य केलंय. असंच सहकार्याची अपेक्षा आम्हाला शासकीय लोकांकडून राहील आणि इथून पुढे आम्ही नक्कीच जोमाने पुढं जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा कसा देईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.